आणि म्हणजे उद्या माझो सत्कार करतले असत, तो खंय करतले, कित्याक करतले आणि कशासाठी करतले ह्या तुमका. Hey guys, good morning, welcome to my new vlog. तर म्हणजे नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत आहे. तर म्हणजे जस्ट मी व्हिडिओ कालचो ब्लॉग एडिट करून पोस्ट केले असं बारा वाजता तुमका दिसतलो. आणि म्हणजे दुसरी गोष्ट अशी की बघा, माका बिल भरूक जाऊचा. बिल आमचा येयला तीनशे रुपये, पण मी गेल्या बायाने तर बिल भरलेलं आहे चारशे रुपये, तर ह्याच्यात ॲड जाऊन येला, तर सगळ्यात बिल माका कमी करूचा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माका आता मळेवाडीत जाऊचा, कारण आज शुक्रवारचो बाजार, तर माका भाजी वगैरे घेऊन जाऊचा. चला जाते. हा, खंय गेला आता? ओय ओय कबरी बिल्ली, ए कबरी बिल्ली, उठ उठ उठ, चल उठ.
And what makes it worse, you don't even have the nerve to ever say that you're sorry. You're sorry. You're sorry. You're sorry. You never wrong.
तर म्हणजे लाईट ऑफिसकडे पोचले मी, पण यांचं ऑफिसच बंद आहे बघा. दिसत नाही, असं साईडवर गेले असतले. येताना बघूया चला. आणि आता आपण डायरेक्ट जाऊया मळेवाडी.
I'm never running. You win all the rounds in every fight. That's why I can't see the
बघले तर म्हणजे आत्ता जस्ट बारा वाजले आणि माझ्या नॉर्मल मी म्हटलं कितके वाजले बघे तर म्हाका व्हिडिओ पण ह्या करू पब्लिश करूचो होतो ना. बरे तर बरोबर बारा वाजले आणि अर्ध्याक पोचले मी अर्ध्या मळेवाडीत येऊन. हो बघा सर. तर काय नाही, आत्ता मी व्हिडिओ पब्लिश केलेलो. तर चला पहिले आता जाऊन बाजार घेतोय, एक टेन्शन गेला. पहिले तर मी भेल, म्हणजे लक्षातच नव्हतं कितके वाजले काय माहिती. चला बाजारात मंडी पोचलो आपण मळेवाडीच्या. मी सर बाजार झालो खाली. आमचा माणूस काय आता बघा. चल काढ. <laughs> साईबाबा कसं हात दाखव नको. <laughs> माका भूक लागली आहे, काय खाव?
हा, तुका आता तर मटार घे, आता टाइमपास.
ए बाबा, ए माका भूक हय सोमती बस सुटी करूक बसत
हे गाजर घे. आता नाही, हे गाजर घे, काकडी घे. आता खाऊ काय नाही तुका.
तू.
Say we always get in the way. You just keep getting away. You just keep getting away. Selfish, so I decided not to get.
तर म्हणजे माझी भाजी वगैरे घेऊन झालेली आहे, त्याचा बिल पण पे केलंय, मग बिल दिले त्याचा जस्ट आता. आता जाऊया घरात. चला आधीच लेट झालो हा. आई बरोबर आई बरोबर जाऊन व्हिडिओ पण शूट करूचा. चला इतकं सगळं बाजार आणि ह्या बाजारात म्हणजे मी बोलते फुल कॉन्फिडन्सने. पहिली मी खूप भी आहे, पण आता मला अजिबात भय नाही वाटणार, कारण काय दोन मिनिटासाठी लॉक बघतले आणि मग सोडून दितले. चल भाई देते मग ते.
पोचले म्हणजे जस्ट आत्ताच घराकडे आणि येसर वाजली असत माका आता एक खूप म्हणजे खूप लेट झालो. स्टॉलची सगळी कामं करूची रवली असत, मी अजून काय खाऊ काय नाही असं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की रील पण शूट करूच्या, तर खूप लेट झालं. आता रे ये आता रे
तोच काय माझ्या जाता.
चल ती भाजी काढी चल, खूप सारी भाजी आणली तुका काय सर रावान एकटे आयता खाव.
थांब. उठ काढू काढू. ह्यांका दी, ही ही खातत मा जेयतत मा, त्यांका दी मरे. ए काय उडा टाकतले तुझ्यावर. उठ उठ. हा बाबा थोडा मुद्दल होता बघ.
चल सर.
मारू मारू कोणाक मारत कोणाक मारत कोणाक मारत? किती मारले माका? किती मारलं किती मारलं सांग, किती मारलं? मारू कामपट्यात मारू मारू कामपट्यात. कोणाक मारत कोणाक कोणाक मारत? लाड करता इतके तुझे माका मारत? ह हडे बघ गो, हडे बघ. मारू कामपट्यात मारू मारू. हडे बघ हडे बघ हडे बघ. नाही नाही रे मारणार ना करता ना. कोणा परत गुरगुरला ता परत.
हम्म. हे बघा मंडळी, आई कांदो आणि टोमॅटो बारीक करून दिले, कारण आज आम्ही आणलं असं चिकन. आई ते आपल्या बाहेर काम करता म्हणजे <clears throat> कारण म्हणजे आई ते सर वरती शिपाक आता डेली सकाळची, सो तिका घराकडली कामां करी सर लेट होता. सो मी म्हटलं ते थोडीफार तिका मदत करूया. तर मी पण माझे पेस्ट वगैरे लावून घेतलेले असं स्टॉलचे, आणि मी आता करते असे कोबी बारीक माझा स्टॉलचं काम. नंतर रील बनवूया काहीतरी, बघूया सुचवाया. तर आता वाजले असं दोन, मी अजून काय खाऊ नाही असं. बघूया पहिले सगळी काम इम्पॉर्टंट ना, बाकीचं नंतर खाऊया, थोड्या वेळाने खाऊ शकतो ना त्याच्यात.
You just keep getting your way. Selfish, so I decided not to get in your way. It's time to do it my way, and that means getting away from you. You're selfish.
तर हे बघा माझ्या आई सकाळी आणलेली कोथिंबीर, ह्याच्यात पण कोथिंबीरच आहे, ह्याच्यात असं शिमला मिरची स्टॉलसाठी लागणार आहे माका मंचुरियन चिलीसाठी. तर आता ह्या मस्तपैकी सेट कर आणि फ्रिजात ठेवूया. का साफ वगैरे केले मी, हे बघा हे सगळे तोडलंय. चला म्हणजे आता वाजले असत बरोबर चार अजून पाच मिनिटं झालेली असत. मी आता जोक घेतला, चिकन आहे आमच्याकडे, आणि आई अजून अजून जोक नाही हा. आई आता जेतली आणि म्हाका परत आताच्या आता रील पण शूट करूच्या, कारण इंस्टाग्रामवर टाकूच्या. आणि मी ठरयले असं की काहीही झाला कायही झाला तरी मी इंस्टावर एक रोज एक रील टाकतलं आणि एक ब्लॉग शूट करतलंय, तुमच्यापर्यंत पोचयतलंय. कारण मी ठरयले असे की मी डेली एक ब्लॉग करतले आणि डेली एक व्हिडिओ बनयतलंयच, काय जाऊन. तर चला सगळ्यात पहिले जेवण घेतोय, व्हिडिओ पण बनवतो आणि परत स्टॉलवर पण जाऊचा. आधीच खूप म्हणजे खूप लेट झालो आज. योग बघ चल मग आता काय तर ह्या ओटाक लायलं टिकली
हे मॅडम ती
पटकन लेट झाला गाड्यावर जाऊ आणि ह्याच्यावरती नटतली
चल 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 चल. कल्पना ती.
मग ते व्हिडिओ करू घेतला. असं काय नसतं, डायरेक्ट येवाय उठला उठला उठला.
हम्म
चल सटकन, लेट झालं. तर मंडळी पावणे पाच झाले. हेरशी आम्ही पावणे पाच वाजता सुटतो स्टॉलवर जाऊ, पण आता पावणे पाच झाले आणि म्हाका रील शूट करूची हा इंस्टावरती, कारण आज म्हाका टाकूची जाना काय झालं तरी. दोन मिनिटात जातली, बघूया काय करतो कशी. तर जस्ट म्हणजे स्टॉलवरसून आम्ही घराकडे येलो, मी आणि आई. मी आत्ता फ्रेश झालोय आणि म्हणजे उद्या माझा सत्कार करतले असत, तो खंय करतले, कित्याक करतले आणि कशासाठी करतले ह्या तुमका उद्याच्या ब्लॉगमध्ये बघूक गावतला. आता मी पूर्ण एक ब्लॉग बनयतले तेचो. तर म्हणजे माझ्यासाठी एक फर्स्ट एक्सपिरियन्स आहे की येद्या मोठ्या स्टेजवर जाणं आणि माझं कोणतरी सत्कार करतले. तर ह्या म्हणजे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे पॉसिबल होता. तर ह्या तुमका उद्याच्या ब्लॉगमध्ये बघूक गावतला. तर म्हणजे असंच सपोर्ट कायम ठेवा. तर काय नाही, आजच्यासाठी इतक्याच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.